हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर माझं नाव आहे Nita गोंजारे आणि आज पण मी काल राहिलेला अर्धा ब्लाऊज, म्हणजे काल तर सुट्टी होती आमची, ते कर्जत बंद असल्यामुळे, तर तो आल्यावर पूर्ण आणि त्याच्यानंतर दुसरा एक कटिंग करून शिवलेला आहे, तोच ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे ब्लाऊज शिवलेले मी कसे वाटले हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगत जावा आणि तुम्हाला जर ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर हे पण मला नक्की विचारित जावा. तर त्याच्यानंतर रेड कलरचा जो अर्धा ब्लाऊज राहिला होता तोच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर असे छानसे ब्लाऊजचे डिझाईन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर तो रेड कलरचा ब्लाऊज तर झालाच, त्याच्यानंतर हा मला कटोरी ब्लाऊज, हा खूप मोठा कटोरी ब्लाऊज आहे बघा, मोठी साईजचा आहे हा ब्लाऊज, जवळजवळ 40च्या आसपास असेल. तर ओल्ड लेडीजचा आहे, त्यांची स्लीव्ज बघा अशी शिवलेली आहे आणि हा साडीचाच पीस आहे बघा. तर ह्याला बॉर्डर घेतलेली आहे, साडीचा पीस आहे आणि याला बॉर्डर घेतलेली आहे. पाठीमागून बघा काय असंच आपल्याला कपडा नाही पुरल्यामुळे याचंच असं फोल्ड केलेलं आहे आणि ओल्ड लेडीचा ब्लाऊज आहे हा. तर हा मी कापून शिवलेला आहे, आजच कटिंग आधी आल्याच्या नंतर अस्तर दोरा वगैरे घेऊन आलते, त्याच्यानंतर कटिंग केलं नाही. त्याच्यानंतर रेड कलरचा जो ब्लाऊज, हा तो रेड कलरचा हा ब्लाऊज आहे ना, जो परवा शिवला होता तो अर्धाच राहिला होता, तो आज कंप्लीट केला आहे बघा. त्याला थोडीशी लेस लावलेली आहे आणि हा साडीवरचा पूर्ण साडीवरचा ब्लाऊज आहे हा. रिपोर्ट स्लीव्ह नाही आहे ह्याची, एकदम छोटी स्लीव्ज आहे बघा, एकदम छोटी स्लीव्ज अशी केलेली आहे याला. आणि पुढून बघा हा कटोरी शिवलेला आहे, खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे हा पण कस्टमरचा आहे आपला रेग्युलरचा ब्लाऊज, खूप सुंदर हा ब्लाऊज झालेला आहे. याची स्लीव्ज बघा, खूप सुंदर हा ब्लाऊज झालेला आहे. आणि ह्याची पाठीमागला फक्त आपण इथं लेस लावलेले आहे, म्हणजे अगोदर गोट दिला आणि गोटच्या नंतर बघा इथं गोट दिलेला आहे, इथं लेस लावलेली आहे, तसं गोट देऊन इथं लेस लावलेली आहे. आणि हेच ब्लाऊजची शिलाई 200 रुपये आहे. तर ह्याचे एकाच कस्टमरचे 2 साड्या आणि 5 ब्लाऊज होते, त्यांचे 2 ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत बघा मी शिवलेले. तर कोणी पाहिले नसेल तर ते पण पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल किती ब्लाऊज येते. आणि ते ब्लाऊज कंप्लीट झाले तर आता मला हे कस्टमरला द्यायचे जात. आणि हा एक अर्जंट आहे तर यांच्या 7-8-9 ब्लाऊज आहेत. तर ह्यांनी हा फर्स्टच माझ्याकडे शिवाय टाकलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की अगोदर शिवून बघा, एक शिवा व्यवस्थित जर चांगला वाटला तर पुढचे टाकू. तर मी तर माझ्यापर्यंत एकदम व्यवस्थित शिवलेला आहे असं मला वाटतंय. आता कस्टमरची चॉईस, त्यांना जर आवडतील तर अख्खे पूर्ण त्यांचे ब्लाऊज आपल्याकडे राहणार आहेत परत. तर बघू काय होतंय ते, पण मला तर खूप सुंदर वाटतंय हा ब्लाऊज झालेला, तेच मी तुमच्याबरोबर शेअर केला.